शोध कुठे? तूच ठेवलंय काल.
इकडे ते
सापडलं काय?
असं पण ना.
आमच्या बाळाला पण माहिती आहेत भांडे कुठे ठेवलेले असतात आईनी, आहे की नाही? त्याला काल आप्पे खायचे होते, परवा दिवशी म्हणत होता आप्पे खायचे आई, म्हणून मग मी आता त्याच्यासाठी आप्पे बनवते.
हे बघ ते आप्पाची
आणि एवढ्या उशिरा बनवते कारण की मॉर्निंगला जर आप्पे इडली वगैरे बनवली तर त्याला टिफिन.
वाले
<laughs>
ए
छान छान छान.
ए टोपे देते टोपे देते टोपे देते टोपे टोपे.
थंडीमुळे अजून काय पीठ भिजलं नाहीये.
बनू ना,
हा बनवते दुपारी वाट बनवते ना बाळा,
बनू ना बाई, बनू की यात टाक ना.
टाकलं ना बाळा.
हे पीठ हे पीठ हे हे टाकच नको मग टाक ना, टाक.
हो आणि ग गरम होऊ दे ना, अरे गरम होऊ दे ना.
आप्पा आप्पाचे हे टाक बनून
हा बनवते थांब. आता हे पीठ ना मी छोट्या वाटीमध्ये काढून घेतले आणि त्याच्यात मीठ टाकले. पूर्ण याच्यात मीठ टाकलेलं नाहीये.
प्लेट घेऊन बसतो.
हे बघा, बनवायच्या आधीच घाई आम्हाला.
प्लेट पण दे ना मला. खरंच की असं बात तुला पण
मला नको, मला नाही खायचे, मला नाही खायचे, तू बस.
दिसून नाही नाही होत रे.
बाहेर ओढ आणि परत लाव. बाहेर ढकललं एकदा जोरात, लागलं का? बस बस खाली. लय चिडचिड करतो तू, तब्येत खराब झाली बघ तुझी सगळी.
नाही
मग किती किरकिर किरकिर करतो, सारखं रडतो. काय झालंय तुला दोन तीन दिवसापासून? हम्म
काय नाही ते पाहिजे मला.
बाबा नाही म्हणून रडतो, बाबा भेटत नाही म्हणून रडतोय का तू? बघ कशी झाली तब्येत पण खराब झाली तुझी. थंडीमुळं पीठ भिजायला थोडासा वेळच लागतो आता. पण आता पिल्ल्याला खायचेच होते आप्पे, त्याच्यामुळं त्याच्यापुरते थोडेसे करते आणि परत पीठ वगैरे व्यवस्थित झाकून ठेवते. म्हणजे छान बॅटर व्यवस्थित झालं की इडल्या वगैरे आणि आप्पे डोसा वगैरे खूप छान स्पंजी होतात. इडली वगैरे ते सगळं मला माझ्या मम्मीने शिकवलंय. म्हणजे लग्नाच्या आधी कधी तर केलं नव्हतं, पण जस्ट कशी करती काय ते सगळ्या गोष्टी माहीत होत्या.
आई आप्पा दे ना, आप्पा बनवून दे मला. अगं आप्पा बनवून दे ना,
अरे देते ना बाबू,
दे ना पण
अरे देते ना बाबू, अरे बा.
दे ना बाई, दे ना, दे ना आप्पावाले, दे ना आप्पावाले, आप्पावाले.
मग बरोबर एक हां
आप्पेवाले दे.
बरोबर बियांपुरतेच आप्पे पाहिजे तेवढंच मी पीठ याच्यामध्ये काढून घेतलं होतं आणि त्याच्यात मीठ टाकून घेतलं आणि इकडे आप्पे बनवायला ठेवलेत. आता त्याला जर परत लागले तर परत मी तेवढंच पीठ काढून परत बनवणार. एकदम सगळ्या पिठात जर मीठ टाकलं तर मग ती जी प्रोसेस असते पीठ आंबवण्याची तर ती मिठाने स्टॉप होते.
झाले का तुझे आप्पे?
देते थांब नाही, आता याच्यावर झाकण ठेवायचे. हे आप्पे काढताना असं सुरी वापरायची, म्हणजे जमत असेल प्रत्येकाच्या ह्यानी, म्हणजे आप्पे तुटत नाहीत आणि व्यवस्थित खूप छान निघतात.
मला पाहिजे.
हे बघा, हे कसे बघते प्लेट घेऊन आले खायला. असे व्यवस्थित भाजले की खूप छान क्रंची असे आप्पे होतात. आणि हे घरच्या पिठाचेच आहेत, बाहेरच्या पिठाचे पण आप्पे बरेच जण करतात, पण घरच्या पिठाची टेस्ट ती घरच्या पिठाची टेस्ट.
ये ना, ये ना.
हां थांब ना अजून बाळा, एकदा त्याच्यावरती अजून झाकण ठेवायचं.
आमच्या भाऊ का?
थांब ना, नाही शिजले बाबू, शिजले नाही.
शिजले. दे.
बघ ना माझं बाळ कसं बारीक झालंय ग.
शिजले. शिजले.
हे बघा इकडं तयार होतंय कुठं नाही तर इकडं खाण्याचं किती घाई.
मला पप्पा पाहिजे. चलो केले तुळशीला चेला दे.
खाली पडेल प्लेट पडेल तर
तुझा भाऊ आहे?
तुला
तू मी
काय याच्यामध्ये इडली बनवते. इडलीच्या झाकणावरती असा एक ग्लास किंवा तांब्या भरून ठेवायचा, म्हणजे इकडून इकडून वाफ निघत नाही आणि इडली छान फुगते. आणि आप्प्यांवरती पण असं झाकण ठेवलं ना आप्पे पण छान फुगतात. अजून थोडा वेळ झाकण ठेवते, तोपर्यंत आता सांबरचा कुकर लावून देते. विहानला खूप भूक लागलेली, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आप्पे पहिल्यांदा बनवले. त्याच्यात वरणची डाळ आहे ती वॉश करायची अजून. जोपर्यंत वर तो फेस जात नाही तोपर्यंत व्यवस्थित डाळ वॉश करून घ्यायची एक दोन पाण्याने, मग तुरीच्या डाळीचा वास येत नाही.
आणि विहानला असे वरचं नाही का असं एकदम क्रंची क्रंची लागतं, त्याच्यामुळं आधीचे जे आप्पे बनवले होते ते एकदम असे कडक होऊ दिले होते, म्हणजे असे एकदम जास्त. आता हे काय तो खायचा नाही, मे बी त्याने ऑलरेडी खाल्लेत. आणि संडेला करायचं म्हटलं मॉर्निंगला तर प्रॉब्लेम असा होतो, संडेला असतो विहानच्या बाबांचा उपवास, त्याच्यामुळं खिचडी, शेंगदाण्याचं बेसन, पापड्या, हिरवी मिरची ह्या सगळ्या गोष्टी संडेला करतो त्यांच्यासाठी. मग ते त्यांचं वेगळं, आमचं इडलीचं वेगळं, मग त्याच्यामुळं मग ते आता केले संध्याकाळी, विहानला आवडतं म्हणून. आणि मॉर्निंगला करायचं म्हटलं इतर दिवशी सॅटर्डेपर्यंत मंडे टू फ्रायडे विहानला स्कूल असतं आणि स्कूलमध्ये चपाती भाजी सोडून दुसरं काहीच अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं मग ह्या टायमिंगला इडल्या बनवल्यात आणि आप्पे बनवलेत. आता इकडे सांबार लावून देते. खरं तर सांबार आधी लावायचं, इडलीचा कुकर आणि आप्पे ज्यावेळेस आपण बनवतो, इडल्या बनवतो, आप्पे बनवतो, त्याच्या आधी सांबारचा कुकर लावून द्यायचा, जेणेकरून दोन्ही सोबत होतं.
पाणी बजाव, पाणी बजाव.
इडली वगैरे बनवली, त्याच्यानंतर सांबार बनवलं, चटणी बनवली आणि आम्ही इडली वगैरे खाल्ली, सगळं झालं आवरून वगैरे. आणि शूट वगैरे काय करायला वेळच मिळाला नाही. आणि त्याच्यानंतर एवढे भांडे इडलीचे पडले घासायला, हे सगळे भांडे वगैरे घासून काढले.